वस्तू फेकणं, नाही म्हणणं, आई-वडिलांचं न ऐकणं, स्वतःच्या गुप्तांगांबरोबर खेळणं, खोटं बोलणं हे पहिल्या 5 वर्षापर्यंत नॉर्मल डेव्हलपमेंटचा पार्ट असू शकतो. पहिल्या 3 वर्षांमध्ये मुलं आपल्या खेळण्या किंवा आजूबाजूच्या वस्तू ह्या खाली फेकायला लागतात. बऱ्याचदा आपण बघतो की मुलं बाल्कनीतनं वस्तू खाली फेकतात. ह्याचं कारण असं की ह्या वयामध्ये मुलांना खूप क्युरिओसिटी असते की माझ्या ॲक्शनची मला रिॲक्शन काय मिळणार. काही वेळेस त्यांना ग्रॅव्हिटी समजून घ्यायची असते की मी बॉल भिंतीवर मारला की तो वापस येतोय किंवा मी टेबलावरून वस्तू खाली फेकली की ती कशी खाली पडते. हा एक नॉर्मल विकासाचा टप्पा आहे आणि काही काही वेळेस मुलं फ्रस्ट्रेशनमुळे पण करतात, चिडचिडपणामुळे करतात. पण मोस्टली जेव्हा ते खेळतात हे बिहेवियर तुम्ही बघितलं असेल तर हे नॉर्मल आहे, कारण त्यांना शिकण्याचं असतं, त्यांच्यात क्युरिओसिटी असते. मग अशा वेळेस पॅरेंट्सनी मुलांना रागवण्यापेक्षा त्यांना तुमच्या महागाच्या आणि एक्सपेन्सिव्ह वस्तू सेफ ठेवा आणि त्याच्याऐवजी सॉफ्ट टॉईज द्या आणि बॉल द्या. काही वेळा आपण बघतो मुलांमध्ये नो म्हणणं खूप कॉमनली आहे. आईवडील सांगतात की सगळ्या गोष्टीला नाहीच म्हणतो आणि ऐकतच नाही. आता ह्याचं कारण असं की 2 वर्षापर्यंत ना मुलं चालायला लागतात, चढणं, उतरणं, पळणं, उड्या मारणं हे यायला लागतं. हाताचा वापर पण त्यांना करायला यायला लागतो. म्हणून काय वाटतं की मी सगळी कामं करू शकतो, मला नाही का म्हणतात. पण एक्सपिरियन्स नसल्यामुळे सेफ्टी कळत नाही. म्हणून आई वडील सारखे सतत म्हणत असतात, अरे नको उडी मारू, लागेल, तिथे नको जाऊ, इजा होईल. पण मुलांना हे कळत नाही. मग अशा वेळेस पॅरेंट्सनी मुलांना मारण्यापेक्षा, की हा ऐकत नाही म्हणून मारण्यापेक्षा, नो म्हणण्यापेक्षा नेमकं काय करायचंय हे सांगायला हवं. मुलांना चॉईस द्यायला हवी. कारण हे ऑटोनॉमी म्हणजे मला सगळं करू द्या, हा एक नॉर्मल विकासाचा टप्पा आहे आणि तो पूर्ण व्हायलाही हवा. म्हणून तुम्ही सेफ चॉईसेस स्वतःच मुलांना द्या. हा पण एक नो म्हणणं आणि न ऐकणं हा पण टॉडलर एज ग्रुपमध्ये नॉर्मल माइलस्टोन आहे. बरीच मुलं गुप्तांगांबरोबर खेळायला लागतात. हे साधारण एक 5 वर्षापर्यंत हे नॉर्मल बिहेवियर आहे. ह्याचंही कारण असं आहे की मुलं स्वतःच्या बॉडीला एक्सप्लोअर करायला लागतात आणि त्यांना क्युरिओसिटी पण असते, म्हणून ती गुप्तांगाबरोबर खेळू शकतात. पण फक्त पॅरेंट्सनी सांगायला हवं की हे पब्लिकली करायला नको आणि त्याच्यासाठी शेम करणं पण योग्य नाही आहे, पनिशमेंट देणं योग्य नाही आहे. पण हा विकासाचा एक नॉर्मल टप्पा असल्यामुळे मुलांना फक्त डायरेक्शन द्यायला हवी. आणि ह्याच वयामध्ये सेक्शुअल अब्यूज अवॉइड करण्यासाठी मुलांना गुड टच, बॅड टच पण शिकवायला हवा.
मग काही मुलं आपण बघतो की खोटं बोलायला शिकतात 3 ते 4 वर्षामध्ये. आता ह्याचं कारण असं आहे की ह्या वयामध्ये शब्दकोश वाढतो, भाषेचा समज वाढते आणि भाषा वापरायलाही यायला लागते. त्यामुळे त्यांना गंमत वाटते की मी खोटं बोललं तर काय होईल. आणि हे अगदी गोडही वाटतं की काही मुलं अगदी समोर दिसतंय पण ते खोटं बोलतात. तर अशांना आपण नाही म्हणायचं की हा खोटारडा आहे, हा लायर आहे, कारण हा विकासाचा नॉर्मल टप्पा आहे. तर ह्यावेळेस पॅरेंट्सनी पनिशमेंट न देता ऑनेस्टी शिकवायला हवी. मग ऑनेस्टी शिकवण्यासाठी तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता किंवा स्टोरी वाचू शकता किंवा छोटे छोटे व्हिडिओजसुद्धा आपल्या मुलांना दाखवू शकता. तर टॉडलर एज ग्रुपमध्ये वस्तू फेकणं, नाही म्हणणं, पॅरेंट्सचं न ऐकणं, खोटं बोलणं किंवा गुप्तांगांबरोबर खेळणं हे नॉर्मल बिहेवियर असू शकतं. हा एक डेव्हलपमेंटचा, क्युरॉसिटीचा पार्ट आहे. त्यामुळे पालकांनी मुलांना योग्य ते मार्गदर्शन करायला हवं.